आजरा महामार्गच बनलाय वाहन स्थळ. वाहनस्थळे नसल्याने परिणाम, प्रशासन हतबल. विकास साधण्यासाठी महामार्ग झाला खरा, मात्र आजऱ्यात हाच महामार्ग वाहनांचा अड्डा बनला आहे. वाहने उभी करण्यासाठी जागा नसल्यामुळे महामार्गच वाहनस्थळ बनला आहे. याबाबत प्रशासनही हतबल आहे. महामार्ग आजरा शहरातून गेला आहे. रस्त्याच्या रुंदीकरणाबरोबरच काँक्रिटीकरणही झालं आहे. या मार्गावर वाहने सुसाट आहेत. बसस्थानक ते आजरा आगारापर्यंत पार्किंगचं कोणतंही नियोजन नसल्यामुळे वाहने मिळेल त्या जागी उभी केलेली असतात. रस्ता रुंद होऊनही वाहतुकीची कोंडी मात्र थांबलेली नाही. चराटी पेट्रोल पंप ते आजरा आगारापर्यंत महामार्गाच्या दोन्ही बाजूला चारचाकी व अवजड वाहने तासनतास उभी केलेली असतात. यावर महामार्ग अथवा स्थानिक प्रशासनाचे नियंत्रण नाही. होडगे पेट्रोल पंपाच्या समोरून वळणावरच वाहने उभी असतात. त्यामुळे समोरून येणारं वाहन दिसत नाही. अडथळ्यामुळे येथे अपघात होण्याची शक्यता आहे. रस्त्याकडेला दुचाकी व चारचाकी धुळखात पडली आहेत. त्यातच अवजड वाहने उभी केल्याने रस्ता अरुंद झाला आहे. यामुळे या मार्गावर भविष्यात मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. नगरपंचायतीकडे वाहन स्थळासाठी जागा नसल्याने पोलीस खातंही या वाहनावर कारवाई करू शकत नाही. मोठ्या अपघाताची वाट न पाहता प्रशासनाने वेळीच याकडे लक्ष देऊन कार्यवाही केली पाहिजे. महानकार्य न्यूजसाठी बशीर मुल्ला, आजरा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.